1960च्या दशकातील गोष्ट आहे. अहमदनगरच्या एका लहानशा खेड्यातील एक शाळकरी मुलगा आर्थिक परिस्थिती कठीण असल्यामुळं आपली शाळा सातवीतून अर्धवट सोडतो. पुढे 1963 साली हाच मुलगा भारतीय सैन्य दलामध्ये ड्रायव्हर या पदावरती नियुक्त होतो. साल 1965 उजाडलेलं असतं आणि भारत पाकिस्तान युद्धाचा भडका उडतो, कारण पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष आयुब खान यांनी ऑपरेशन जिब्राल्टरची घोषणा केलेली असते आणि या ऑपरेशनचा हेतू असतो भारतापासून काश्मीर हिसकावून घेणं. या सगळ्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये या ड्रायव्हर म्हणून ज्या मुलाची नियुक्ती झालेली असते त्याची बदली होते पंजाबच्या खेमकरण या प्रांतामध्ये. या खेमकरण प्रांतामध्ये सुद्धा युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली असते आणि एका दिवशी काय होतं की वाहनांचा काफिला म्हणजे लष्करी वाहनांचा काफिला युद्धस्थळाकडे जात असताना त्याच्या एका गाडीमध्ये हा ड्रायव्हर असतो, तो ड्रायव्हिंग करत असतो आणि अचानक त्या सगळ्या काफिल्यावरती पाकिस्तानकडून हवाई हल्ला होतो, एअर स्ट्राईक होतो. या बॉम्ब हल्ल्यामध्ये तो ड्रायव्हर सोडून त्याचे सर्व सहकारी शहीद होतात आणि त्यावेळी या ड्रायव्हरला प्रश्न पडतो की माझे सगळे सहकारी या हल्ल्यामध्ये शहीद झाले, मृत्युमुखी पडले आणि मी का वाचलो, याचं नेमकं कारण काय, असा त्याला प्रश्न पडतो. पुढं अजून काही 10-12 वर्ष जातात आणि 1978 साली तो आपल्या भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्ती घेतो. मात्र त्याला परत एकदा तो प्रश्न सतावत असतो की मी त्या हल्ल्यातून नेमका का वाचलो, आणि याचं उत्तर त्याला असं सापडतं की मला समाजासाठी जगायचं आहे, मला समाजकार्य करायचं आहे, असं म्हणून तो त्याच्या गावाकडं परततो आणि गावामध्ये शाश्वत विकासाची कामं कशी करता येतील, आपलं गाव विकासाच्या पातळीवरती पुढं कसं जाईल यासाठी तो प्रयत्नशील राहतो आणि तो आपलं गाव पूर्णपणे सुधारून दाखवतो. अगदी त्या गावाला अनेक पुरस्कार देखील मिळतात. या माजी सैनिकाचं नाव असतं किसन बाबुराव हजारे, म्हणजेच सध्याचे सर्वात लोकप्रिय असलेले आपल्या देशातील गांधीवादी समाजसेवक anna Hajare. Anna Hajare हे पुढे जाऊन 1997च्या दरम्यान माहिती अधिकार कायद्यासाठी लढाई उभी करतात आणि महाराष्ट्र शासनाला 2003च्या दरम्यान हा कायदा पारित करणं भाग पडतं. पुढे देश पातळीवरती सुद्धा RTI म्हणजे माहिती अधिकाराचा कायदा 2005च्या दरम्यान तत्कालीन आघाडी सरकारला मंजूर करावा लागतो आणि त्यानंतर सुद्धा anna Hajare हे विविध उपोषणांच्या माध्यमातून, विविध आंदोलनाच्या माध्यमातून सरकारवरती सातत्यानं अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करत राहतात. विशेषतः anna Hajare यांना त्यांच्या जंतर मंतर आणि नंतर रामलीला मैदानावरती झालेल्या India against corruption ही जी त्यांनी एक भूमिका घेतलेली होती आणि त्यावेळी त्यांनी janlokpal कायद्यासाठी जे आंदोलन केलेलं होतं यासाठी सबंध देशभरामध्ये अण्णा हजारेंना ओळखलं जातं आणि हे आंदोलन अत्यंत गाजलेलं होतं. या आंदोलनाचा एवढा इम्पॅक्ट पडलेला होता की तत्कालीन मनमोहन सिंग हे पंतप्रधान असताना त्यांच्या नेतृत्वाखालील UPAचं सरकार अक्षरशः कोसळलेलं होतं आणि या आंदोलनाचा परिणाम म्हणून कुठंतरी भाजपला फायदा झाल्याचं त्या काळात बोललं गेलं. आणि 2014ला नरेंद्र मोदी यांचा जो भारतीय राजकारणामध्ये उदय झाला याच्या पाठीमागं कुठंतरी anna Hajare यांचं ते janlokpal कायद्यासाठीचं जे आंदोलन होतं हे महत्त्वपूर्ण ठरल्याचं आज बोललं जातं. तर मंडळी, तुम्हाला आता असं वाटेल की या सगळ्या इतिहासाची उजळणी करण्याचं नेमकं कारण काय? तर पुण्यामध्ये सध्या अण्णा हजारे यांना उद्देशून काही बॅनर्स लागलेले आहेत आणि याच्यामध्ये उल्लेख असा केलेला आहे की अण्णा आता तरी उठा, मतांची चोरी झाली आहे, तुमच्यासारखा ज्येष्ठ गांधीवादी समाजसेवक शांत कसा बसतो? अशा पद्धतीनं अण्णा हजारे यांना प्रश्न उपस्थित करणारे, प्रश्न विचारणारे बॅनर पुण्यामध्ये लागलेले आहेत आणि त्याला अण्णा हजारे यांनी सुद्धा एक अत्यंत खोचक अशी प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे. हा वाद नेमका काय आहे आणि अण्णा हजारे यांच्यावरती सातत्यानं एक आरोप केला जातो की अण्णा हजारे हे भाजपचे हस्तक आहेत, ते भाजपला फायदा होईल अशा पद्धतीची भूमिका नेहमी घेत असतात किंवा ते सतत मौन बाळगत असतात, कधी कधी अनेकदा ते भूमिका घेत नाहीत, असा सुद्धा आरोप त्यांच्यावरती केला जातो. हे नेमकं प्रकरण सगळं काय आहे, अण्णा हजारे यांना सातत्यानं अशा पद्धतीनं प्रश्न का विचारले जातात आणि अण्णा हजारे हे खरंच भाजपचे हस्तक आहेत का, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. तर मंडळी, पुण्यामध्ये आज अण्णा हजारे यांच्यावरती जे काही पोस्टरवरून टीका झालेली दिसून येते किंवा अण्णा तुम्ही आता जागे व्हा म्हणून जे बोललं जात आहे, ही टीका अण्णा हजारे यांच्यावरती आता पहिल्यांदा झाली आहे का? तर नाही, याच्यापूर्वीसुद्धा अण्णा हजारे यांना सातत्यानं प्रश्न विचारले गेले आहेत आणि कोणी कोणी अण्णा हजारे यांना यापूर्वी प्रश्न केलेले आहेत, त्यांच्यावरती कोणी टीका केलेली आहे, हे सुद्धा आपण थोडक्यात जाणून घेऊया. जानेवारी 2021मध्ये काँग्रेसचे नेते डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी अण्णा हजारे यांच्यावरती टीका केली होती आणि त्यावेळी ते असं म्हटलेले होते की अण्णा हजारे हे आता एक हास्यास्पद व्यक्तिमत्व झालेलं आहे, त्यांच्या आंदोलनाचा बोलवता धनी कोण होता हे आता उघड झालेलं आहे आणि अण्णा हजारे हे काय महात्मा गांधी नव्हेत. 2009मध्ये त्यांनी केलेलं जे आंदोलन होतं ते एक प्रसिद्धीचा भाग होतं, प्रसिद्धीच्या नियोजनाचा भाग होतं आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे अण्णा हजारे यांचा काय उल्लेख करायचे हे सर्वांना माहिती आहे, अशा पद्धतीने टीका भालचंद्र मुणगेकर यांनी केल्याचं आपल्याला दिसून येतं. यासोबतच जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे आमदार आहेत यांनी सुद्धा काही वर्षांपूर्वी अण्णा हजारे यांच्यावरती टीका केलेली होती आणि सोशल मीडियाद्वारे केलेल्या टीकेमध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की कोणी गांधी टोपी घातली म्हणजे काय लगेच गांधी होत नाही, या माणसानं देशाचं वाटोळं केलेलं आहे, अशा पद्धतीचा अप्रत्यक्ष आरोप त्यांनी अण्णा हजारे यांच्यावरती केलेला होता. आणि विशेष म्हणजे आव्हाड यांच्या या आरोपानंतर अण्णा हजारे यांनी त्यांच्यावरती अब्रू नुकसानीचा दावा दाखल करण्याचं सुद्धा सांगितलेलं होतं. आपल्याला कल्पना असेल की शरद पवार आणि अण्णा हजारे यांचा 36चा आकडा आहे आणि शरद पवार यांचे नातू आमदार रोहित पवार यांनी सुद्धा काही वर्षांपूर्वी अण्णा हजारे यांच्यावरती टीका केलेली होती. त्यावेळी रोहित पवार असं म्हटलेले होते की 2014 पूर्वी अण्णा हजारे यांना काँग्रेसच्या सरकारच्या काळामध्ये आपण अनेकदा आंदोलन करताना पाहिलेलं आहे.
छोटं टूक जरी वाजलं तरी anna hajare andolan करायचे. मात्र भाजप सरकारच्या काळात इलेक्टोरल बॉन्डचा घोटाळा झाला, ॲम्ब्युलन्स घोटाळा झाला, शेतकरी हवालदिल झालेले आहेत, बेरोजगारीचा प्रश्न उभा राहिलेला आहे, मणिपूरमध्ये महिलांवरती अत्याचार झालेला आहे आणि लोकांची अशी अपेक्षा आहे की anna hajare यांनी andolan करावं. पण गेल्या 10 वर्षामध्ये anna hajare यांनी एक शब्दही काढलेला नाही आणि ते स्वतःला गांधी समजतात आणि दुसरीकडे भाजपच्या काळामध्ये सोयीचं andolan सुद्धा करतात. त्यामुळे त्यांनी एक प्रकारचा मुखवटा घातलेला आहे असा आरोप आमदार रोहित पवार यांनी केलेला होता. यासोबतच दिल्लीच्या निवडणुकीमध्ये जेव्हा arvindkejriwal यांचा पराभव झाला त्यावरती anna hajare यांनी टीका केली होती केजरीवाल यांच्यावरती आणि याला प्रत्युत्तर देताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी सुद्धा anna hajare यांच्यावरती या फेब्रुवारी महिन्यात 2025च्याच टीका केलेली होती आणि त्यावेळी जानकर असे म्हटलेले होते की anna hajare हे काय आता पूर्वीचे anna hajare राहिलेले नाहीत, ते भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे झालेले आहेत. anna hajare आता तटस्थ नाहीत, ते भारतीय जनता पार्टीचे एक सदस्य राहिलेले आहेत, अशा पद्धतीनं टीका जानकर यांनी अण्णा हजारेंवरती केलेली होती. यासोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सुद्धा या फेब्रुवारी महिन्यात 2025च्याच त्यांच्यावरती टीका केलेली होती anna hajare यांच्यावरती. त्यामध्ये खासदार संजय राऊत असं म्हटलेले होते की अण्णा हजारेंना महात्मा करण्याचं काम केजरीवाल सिसोदिया यांनी केलेलं होतं, नाहीतर त्यांनी कधी दिल्ली पाहिली असती का? त्यावेळी आंदोलनाला जो काही आवाका मिळाला, आंदोलनाला जे काही यश आलं आणि अण्णा संबंध देशाला माहिती झाले, हे याचं कारण म्हणजे केजरीवाल आणि सिसोदिया आहेत. नाहीतर त्यापूर्वी anna hajare हे फक्त राळेगण सिद्धी या गावाचे दैवत होते आणि संपूर्ण देशाला ते माहिती पडले, याचं कारण म्हणजे केजरीवाल आणि सिसोदिया असं संजय राऊत म्हटलेले होते. आणि या भ्रष्टाचार विरुद्धची जी लढाई होती याला केजरीवाल सिसोदिया यांनीच तोंड फोडलेलं होतं. anna hajare हे एक त्याचं प्रतीक बनले. त्यानंतर महाराष्ट्रात भ्रष्टाचाराचे एवढे स्फोट झाले, भ्रष्ट सरकारच्या बाजूनं anna hajare उभे राहिले आणि मोदी सरकार असो किंवा शिंदे फडणवीसांचं सरकार असेल त्यावेळी अण्णा हजारेंनी साधी कूससुद्धा बदलली नाही हे सांगायला वाटतं, हे दुर्दैवाची गोष्ट आहे असं संजय राऊत यांनी त्यावेळी म्हटलेलं होतं. anna hajare यांच्यावरती विविध राजकीय नेत्यांनी केलेली टीका आता आपण पाहिली. मात्र anna hajare हे भाजपचे हस्तक आहेत का असा जो प्रश्न विचारला जातो याचं कारण म्हणजे आपण एक 4-5 मुद्द्यांमध्ये समजून घेऊया की anna hajare यांच्या भूमिकेवरती अशा पद्धतीने शंका उपस्थित करण्याचं कारण काय. तर पहिला मुद्दा असा की अण्णा हजारेंचं जे 2011 सालचं जे काही andolan होतं आणि India against corruption ही जी काही त्यांनी भूमिका आणि त्यांच्या सगळ्या टीम अण्णानं घेतलेली होती, या भूमिकेवरतीच कुठंतरी शंका उपस्थित करताना आता लोक दिसत आहेत. विशेष म्हणजे हे 2011 साली janlokpal विधेयकाच्यासाठीचं जे काही andolan उभं राहिलेलं होतं हे भाजप पुरस्कृत andolan होतं अशा पद्धतीचा एक आरोप आता केला जात आहे. याचं कारण म्हणजे अलीकडच्या काळामध्ये या आंदोलनाशी निगडीत असलेल्या काही लोकांचे इंटरव्ह्यू व्हायरल झालेले होते आणि त्यामध्ये या लोकांनी एक असा दावा केलेला होता की इंडिया अगेन्स्ट करप्शनची जी बांधणी झाली ती UPA सरकार म्हणजे पहिला जो टर्म होती मनमोहन सिंग यांची 2004 ते 2009 यामध्ये साधारण 2008च्या दरम्यान इंडिया अगेन्स्ट corruption या टीमची बांधणी सुरू होती आणि सुरुवातीच्या काही बैठकांना अगदी भाजपचे तत्कालीन ज्येष्ठ नेतेसुद्धा उपस्थित असायचे. याच्यामध्ये विशेषतः लालकृष्ण अडवाणी असतील, मुरली मनोहर जोशी असतील, राजनाथ सिंह असतील, असे नेते अण्णा हजारेंसोबत आणि केजरीवाल यांच्यासोबत बैठका घ्यायच्या अशा पद्धतीचं एक स्टेटमेंट विधान अलीकडच्या काळामध्ये व्हायरल झाल्याचं दिसून आलं. आणि त्यामुळं कुठंतरी एक अशी वातावरण निर्मिती अलीकडच्या काळात दिसून येत आहे की हे जे janlokpal कायद्याच्या विरोधातलं जे आंदोलन उभं राहिलं याच्या पाठीमागं कुठंतरी भाजपचा आणि विशेषतः संघाचा अजेंडा होता आणि त्यांनीच हे आंदोलन उभं केलं आणि अण्णा हजारे यांचा फक्त चेहरा पुढं केला आणि त्यांना जंतर मंतर असेल, रामलीला मैदानावरती एक फक्त भ्रष्टाचार विरोधी लढाईचं प्रतीक म्हणून वापरण्यात आलं आणि काँग्रेस सरकारच्या विरोधात वातावरण निर्माण करण्यासाठी अण्णा हजारे यांचा वापर झाला. अशा पद्धतीची विधानं आता अलीकडच्या काळात काँग्रेसचे नेते असतील आणि विशेषतः इंडिया आघाडीचे नेते असतील हे सातत्यानं विविध प्रसारमाध्यमांमध्ये करताना सुद्धा दिसून येतात. आता अण्णा हजारे हे भाजपचे हस्तक आहेत असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे अण्णा हजारे हे सत्ताधाऱ्यांवर अत्यंत निवडक पद्धतीने टीका करतात असं बोललं जातं. कारण काँग्रेस सरकारच्या काळामध्ये विशेषतः मनमोहन सिंग यांचं UPAचं पहिली टर्म असेल, दुसरी टर्म असेल, या काळामध्ये अण्णा हजारे ज्या पद्धतीनं आक्रमकपणे आंदोलनं करत होते, उपोषणाचा हात्यार उपसत होते आणि भ्रष्टाचार विरोधी लढाईचं एक अत्यंत बळकट नेतृत्व म्हणून अण्णा हजारेंकडे पाहिलं जायचं. मात्र त्यानंतरच्या काळामध्ये जशी नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील NDAची सत्ता आली 2014 नंतर, त्यानंतर मात्र अण्णा हजारे कुठं फारसे सक्रिय दिसत नाहीत. त्यांनी काही तुरळक भूमिका घेतल्या मात्र त्या आंदोलनापर्यंत टिकल्या नाहीत किंवा त्यांनी भ्रष्टाचार विरुद्ध लढाईचे एखादी मोठी भूमिका, एखादं मोठं आंदोलन, जनआंदोलन उभं केलं नाही. त्यामुळं अण्णा हजारे हे काँग्रेस सरकारच्या काळामध्ये टीका करत होते आणि आता अलीकडच्या काळामध्ये गेल्या 10-11 वर्षामध्ये एवढे शांत का आहेत? त्यामुळं ते सत्ताधाऱ्यांवरती निवडक पद्धतीने टीका करतात आणि कुठंतरी भाजपला सॉफ्ट कॉर्नर देतात अशा पद्धतीचा आरोप त्यांच्यावरती आता विरोधी पक्ष करताना दिसून येतात. अण्णा हजारे हे भाजपला सॉफ्ट कॉर्नर देतात असं म्हणण्याचं तिसरं कारण म्हणजे ते सातत्यानं मौन बाळगतात किंवा अगदी भूमिका घेत नाहीत. गेल्या अनेक वर्षांमध्ये ज्या काही भ्रष्टाचार विरुद्ध लढाया उभ्या राहिला, मग राफेलचं आंदोलन असेल ते अगदी आता वोट चोरीचं जे प्रकरण आहे इलेक्शन कमिशनच्या विरोधात, निवडणूक आयोगाच्या विरोधात देशभरामध्ये वातावरण तापलेलं असताना याच्यावरती सुद्धा अण्णा हजारे सोयीस्कररित्या मौन बाळगत आहेत. ते अजिबात भूमिका जाहीर करत नाहीत आणि हे कुठंतरी भाजपला सोयीचं राजकारण अण्णा करतात किंवा सोयीची भूमिका अण्णा घेत असतात अशा पद्धतीचा आरोप आता विरोधी पक्ष अण्णांवरती करतात. आणि याच अनुषंगानं पुण्यामध्ये आजची काही बॅनरबाजी सुरू आहे अण्णा हजारे यांच्या विरोधामध्ये किंवा त्यांना उद्देशून जे काही आता बॅनर्स उभे राहिलेले दिसतात ते त्याच प्रकारचे दिसून येतात. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की अण्णा तुम्ही आता जागे व्हा, तुम्ही भूमिका घ्या. आणि अशा पद्धतीनं अण्णा हजारे यांची 2014ची भूमिका आणि त्यानंतरच्या 11 वर्षाच्या काळातली भूमिका यामधला कुठंतरी विरोधाभास दाखवून देण्याचं काम हे सगळे कार्यकर्ते करताना आता दिसून येत आहेत. आणि अण्णा हजारे हे भाजपच्या सोयीची भूमिका घेत आहेत का असं म्हणण्याचं चौथं कारण म्हणजे भ्रष्टाचार विरोधी लढाई जी आहे आपल्या देशामध्ये, भ्रष्टाचार विरोधाची जी काही चळवळ होती आणि इंडिया अगेन्स्ट corruption म्हणून जी एका एक संघटना तयार झालेली होती, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात मरगळ आल्याचं अलीकडच्या काळामध्ये दिसून आलेलं आहे. इंडिया अगेन्स्ट corruption ही जी काही संघटना उभी राहिलेली होती आणि एक जी टीम अण्णा म्हणजे मै अण्णा हूँ अशा पद्धतीची टॅगलाईन घेऊन ही टीम काम करायची आणि याचं एक ध्येय होतं की janlokpal कायदा अंमलात आला पाहिजे, तो कायदा मंजूर झाला पाहिजे. आणि 2013 साली तत्कालीन काँग्रेस सरकारनं तो कायदा मंजूरसुद्धा केला. मात्र त्याचं जे स्वरूप राहिलं ते अत्यंत कमकुवत स्वरूपाचं राहिलं आणि याच्यावरती सुद्धा आक्षेप अनेक लोकांनी घेतला. म्हणजे ज्यासाठी अण्णा हजारे यांनी आंदोलन उभं केलेलं होतं त्या आंदोलनाचा निकाल मात्र अपेक्षित पद्धतीनं आला नाही, याबद्दल लोकांची सातत्यानं नाराजी दिसून आली. आणि यानंतर मात्र भ्रष्टाचार विरोधी चळवळीपासून जनमत तुटल्याचं दिसून आलं आणि लोकांना ज्यावेळी त्यांच्या अपेक्षा पूर्ण होत नाहीत एखाद्या आंदोलनातनं असं वाटतं, त्यावेळी लोकांचा त्या आंदोलनावरचा विश्वास उतरल्याचं, कमी झाल्याचं दिसून येतं. आता इंडिया अगेन्स्ट करप्शनची जी मूळ टीम होती याच्यामध्ये अण्णा हजारे स्वतः होते, यासोबतच arvindkejriwal असतील, किरण बेदी असतील, प्रशांत भूषण असतील, कुमार विश्वास असतील, या पद्धतीची माणसं होती. मात्र नंतरच्या काळामध्ये यातील बहुतांश माणसं ही राजकारणामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गेली. arvindkejriwal यांनी आम आदमी पार्टी सुरू केली आणि इतर लोकसुद्धा वेगवेगळ्या पक्षांच्या वळचीने गेल्याचे दिसून आले. यामुळे या इंडिया अगेन्स्ट करप्शनच्या टीममध्येच मोठी फूट पडली. त्यामुळं सुद्धा या भ्रष्टाचार विरुद्ध चळवळीवरती त्याचा परिणाम झाल्याचं दिसून आलं. आणि पुढील काळामध्ये अगदी इंडिया अगेन्स्ट करप्शनची ही चळवळ जी होती ही नेतृत्वहीन झाली आणि अण्णा हजारे ज्या पद्धतीनं राळेगण सिद्धीमध्ये शांततेनं आपलं आपलं काम करत असतात, मात्र ह्या IACची जी काही चळवळ होती, भ्रष्टाचार विरोधी चळवळ देशपातळीवरची होती, याला कुठेतरी नेतृत्व राहिलं नाही अशा पद्धतीची टीकासुद्धा होताना दिसत आहे. आणि विशेषतः 2014 नंतरचं आपण राजकारण पाहिलं तर देशपातळीवरच्या राजकारणामध्ये राष्ट्रवाद असेल, हिंदुत्व असेल, विकास असेल, हे मुद्दे पुढे आल्याचं दिसून आलं आणि कुठंतरी हे भ्रष्टाचार विरुद्ध चळवळीचं जे नॅरेटिव्ह आहे हे पाठीमागं पडलं. म्हणजे स्विस बँकेमधील काळा पैसा परत आणणार अशा पद्धतीचं एक आश्वासन तत्कालीन भाजप सरकारनं सत्तेवरती येताना दिलेलं होतं. मात्र गेल्या काही महिन्यांपूर्वी असं लक्षात आलेलं आहे की स्विस बँकेमधील भारतीयांचा जो पैसा आहे तो अगदी तिप्पट झालेला आहे. मात्र याच्यावरती आता कोणीही आवाज उठवत नाही. तर अशा पद्धतीनं अण्णा हजारे हे भ्रष्टाचार विरोधी जी काही चळवळ होती, इंडिया अगेन्स्ट करप्शनची जी काही चळवळ होती, जी काँग्रेस सरकारच्या काळामध्ये अत्यंत बळकट असताना दिसत होती, ती अलीकडच्या काळामध्ये निष्क्रिय झाल्याचं दिसून येत आहे. आणि त्यामुळं अण्णा हजारे यांना सातत्यानं असा प्रश्न विचारला जात आहे की तुम्ही सोयीस्करपणे भूमिका का घेत नाही आहात किंवा तुम्ही मौन का बाळगत आहात आणि अण्णा आता उठा तुम्ही. आता याला अण्णा हजारे यांनी सुद्धा आज प्रत्युत्तर दिल्याचं दिसून येत आहे. आणि अण्णा हजारे असं म्हटलेले आहेत की मी आता 90 वर्षांचा झालेलो आहे आणि आतासुद्धा मीच काम करावं असं तुम्हाला वाटत असेल तर हे चुकीचं आहे. तरुणांनी आता मी ज्या पद्धतीनं पूर्वी काम करून दाखवलं, आताच्या तरुणांनी सुद्धा त्या पद्धतीनं काम करणं आवश्यक आहे, अशा पद्धतीचा सल्ला अण्णा हजारेंनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना दिलेला आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, अण्णा हजारे हे भूमिका घेत असताना भाजपच्या सोयीची भूमिका घेतात का? ते भाजपचे हस्तक आहेत का? तुमचं मत नेमकं काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तसेच विषयच भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. विषयच भारीचं फेसबुक पेज vishaych bhari FBला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.